सांगीतिक क्षेत्रातील गुरू श्री संदेश मेस्त्री यांना गुरुपौर्णिमेनिमित्त अनोखी मानवंदना. संगीत माणसाला समृद्ध बनवते तसेच आयुष्य सुंदर करते, यावर ठाम श्रद्धा असलेल्या गुरुवर्य श्री संदेश मेस्त्री यांना त्यांचे शिष्य असलेल्या श्री संजय खोत यांनी अनोखी मानवंदना दिली. मुंबई पोर्ट ट्रस्ट येथे कार्यरत असलेल्या त्यांचे सहकारी कवी समाजसेवक श्री विलास सूर्यवंशी यांनी शब्दसाज सजवलेली कविता यावेळी गुरुवर्य श्री संदेश मेस्त्री यांना भेट म्हणून देण्यात आली. यावेळी गुरुवर्य श्री संदेश मेस्त्री यांनी सांगितले की आजपर्यंत मिळालेल्या भेटीमध्ये श्री संजय खोत यांनी दिलेली भेट ही अविस्मरणीय आहे. संगीत क्षेत्र हे असे क्षेत्र आहे की माणसाला समृद्धीकडे आणि मनाला सृजनशील बनवते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सुशांत जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आपले आयुष्य समृद्ध करण्यासाठी गुरूंचे योगदान खूप महत्त्वाचे असते. त्याचे उत्तरदायित्व करण्यासाठी गुरुपौर्णिमा खूप महत्त्वाचा दिवस असतो. तो दिवस गुरु शिष्य परंपरेचा एक अविभाज्य भाग असून गुरु शिष्य नाते अधिक सुदृढ करणारा असतो, असे श्री संजय खोत यांनी सांगितले. Shasan Batmyaसाठी सौ संगीता पाटील, नवी मुंबई. Shasan Batmya चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.